नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची निवडणूक अगदी काही दिवसांमध्ये जाहीर होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवरती फलटण शहरातील प्रत्येक प्रभागनिहाय आपण संभाव्य चर्चेतील नावे कोण आहेत हे आपण पाहतोय. आजपर्यंत आपण प्रभाग क्रमांक 1 ते 6 या प्रभागांमधील संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत हे आपण पाहिलेले आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये एक जागा सर्वसाधारणसाठी तर दुसरी जागा ही सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित करण्यात आलेली आहे. यामुळे प्रभाग क्रमांक 7 मध्ये दोन्हीही लढती समोरासमोर होणार असल्याचं या ठिकाणी निश्चित झालेले आहे. प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रामुख्याने जर विचार केला तर पुन्हा एकदा अशोकराव जाधव जे मलटण येथील माजी नगरसेवक आहेत, त्याचबरोबर अनुप शहा जे धडाडीचे कार्यकर्ते आहेत त्यांचंही नाव या प्रभागामध्ये येत आहे. त्याचबरोबर मदलसा कुंभार यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत येत आहे. रियाज इनामदार यांचंही नाव या प्रभागातून चर्चेत आहे. त्याचबरोबर नितीन भोसले यांचंही नाव या प्रभागातून चर्चेत आहे. तसेच पांडुरंग गुंजवटे, त्याबरोबरच लोंढे पाटील यांच्या घरामधूनही उमेदवार चर्चेत आहेत. त्याचबरोबर सुयश बाजरे <coughs> तसेच दीपक <coughs> शिंदे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. याबरोबरच संदीप जाधव यांचंही नाव चर्चेत आहे. अक्षय तावरे युवा नेते आहेत शिवसेनेचे, यांचंही नाव प्रामुख्याने या प्रभागामध्ये म्हणजेच प्रभाग क्रमांक 7 मध्ये चर्चेत आहेत. या चर्चेतील उमेदवारांच्या घरातील महिला यामध्ये रिंगणात उतरू शकतात. तसेच अजूनही याबरोबरच काही इतर नावेही चर्चेत आहेत. आमच्यापर्यंत पोहोचलेली ही संभाव्य चर्चेमधील नावे आहेत. तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक 7 मधून फलटण नगर परिषदेसाठी कोणाला उमेदवारी मिळू शकते, सत्ताधारी गटाकडून कोणाला मिळू शकते, विरोधी गटाकडून कोणाला मिळू शकते, याबाबत जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.